संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी बुधवार तारीख बारा रोजी सायंकाळी वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. प्रसंगी उपस्थित आंदोलकांनी देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी व मारेकऱ्यांचे समर्थन करणाऱ्यांची देखील चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. याबाबत पोलीस प्रशासनाला लेखी निवेदन देखील आंदोलकांकडून देण्यात आले.
जय शिवराय. या ठिकाणी लोणी खुर्द येथे संतोषभाई देशमुख यांना न्याय मिळावा, त्यांच्या आरोपींना या ठिकाणी ज्यांनी या ठिकाणी निर्घृणपणे हत्या केली त्यांच्या या ठिकाणी फा त्यांना तात्काळ फाशी व्हावी, तसेच धनंजय मुंडेला सह आरोपी करावा आणि त्यानंतर जे पिल्लावळा या ठिकाणी त्यांच्या स- आरोपींचं समर्थन करत आहे त्यांना या ठिकाणी त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल व्हावा, एस I T चौकशी त्यांची करण्यात यावी आणि जे जे दोषी असेल त्यांनी तात्काळ या ठिकाणी अं, त्या- तात्काळ त्यांच्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच या राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व आमदार, खासदार यांनी देखील या प्रकरणामध्ये उडी घेऊन या ठिकाणी संतोषभाई देशमुखला न्याय द्यावा, अन्यथा या ठिकाणी हे रुद्ररूप या ठिकाणी रस्त्यावर दिसलं, हे रुद्ररूप तुम्हाला बीडमध्ये दिसेल, हे रुद्ररूप तुम्हाला या ठिकाणी त्या झापणार ना पेलावणार आणि म्हणून या ठिकाणी तात्काळ त्यांचा बंदोबस्त करावा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. धनंजय मुंडेला सहा आरोपी केलंच पाहिजे. धनंजय मुंडेला सहा आरोपी केलंच पाहिजे. आरोपीचं समर्थन करणाऱ्याला अ, गुन्हा दाखल, आरोपीला समर्थन करणाऱ्याला गुन्हा दाखल. जय हिंद, जय शिवराय, धन्यवाद.